रामकृष्ण हरी मंडळी, सत्तावीस ऑगस्टला गणपती बाप्पांची स्थापना आपल्या घरामध्ये होणार आहे. तर आपल्याला या दिवसात कोणत्या कोणत्या चुका ज्या आहेत त्या टाळायच्या, अगदी ती संपूर्ण माहिती आपल्याला काय करायचं ही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात आधी बघा, बाप्पाची मूर्ती आपण अर्थात छानपैकी पाटावर बसलेली अशीच मूर्ती आणणार आहोत. त्याचबरोबर बाप्पाच्या चार हात असून समोरचा एक हात आशीर्वाद देताना एका हातामध्ये मोदक ठेवता येईल असा, मागच्या दोन हातामध्ये शस्त्र, अशाच प्रकारचा गणपती गणपतीच्याच रूपातला, त्याला कुठलंही वेगळं स्वरूप दिलेलं नसावं, तो कुठल्याही वेगळ्या रूपातला नसावा, तो गणपती गणपती सारखाच व्यवस्थितच असावा. अशी मूर्ती आपल्याला छान घंटी वाजवत आपल्या घरी आणायची आहे गणपती बाप्पाच्या जयघोषात. गणपती बाप्पा आपल्या अर्थात आपल्याला घरात आणताना आपण सगळेजण त्यांचं औक्षण करत असतो. स्वागतासाठी आपल्या घरातली सगळी मंडळी असतात, मात्र रिद्धी सिद्धी असायलाच हव्या. तर रिद्धी सिद्धी कशा असावा? जो आपला मुख्य प्रवेशद्वार आहे, गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये येणार आहेत त्याआधीच मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्हीही बाजूनी एका साईडने हळदीने तर दुसऱ्या साईडने कुंकवाने स्वस्तिक तुम्हाला काढायचा आहे. त्यामध्ये चार टिंब देखील तुम्हाला द्यायचे आहेत. दोन साईडने दोन स्वस्तिक, एका साईडला हळदीचं आणि एका साईडला कुंकवाचं. ह्या रिद्धी सिद्धीच्या नावाचे दोन तुपाचे दिवे तुम्हाला आपल्या उंबऱ्यावरती दोन साईडने, एका या साईडला एक आणि या साईडला एक असे दोन दिवे देखील आपल्या गणपती बाप्पांच्या स्वागतासाठी रिद्धी सिद्धीनाच आपल्याला बोलवायचं असतं. त्यामुळे रिद्धी सिद्धी म्हणून आपल्याला एक हळदीचं आणि कुंकवाचं स्वस्तिक काढायचं असतं. त्या स्वस्तिकांची हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून पूजा करायची असते, त्यांना धूपदीप देखील दाखवायचं असतं. त्यानंतरच बाप्पा आपल्या घरी आनंदाने येतात. बाप्पांचं आपल्या घरात आल्या म्हणजे घरात येताना आपण औक्षण करत असतो, फुलं गंध अक्षदा आपण अर्पण करत असतो. ज्याच्या हातामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती आहे त्याच्या पायावरती पाणी टाकून त्याला देखील आपण गंध अक्षदा वाहतो. आता गणपती बाप्पाची मूर्ती जेव्हा आपण स्थापन करणार आहोत तर अर्थात पूर्व दिशेला करावी किंवा मग ती ईशान्य कोपऱ्यामध्ये असावी, ईशान्य. त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी की गणपती बाप्पाची मूर्ती आता काही लोकांकडे जागा कमी असते तर अर्थात खिडकीमध्ये वगैरे बाप्पा बसवतात. मात्र बाप्पा बसवताना आपण एखाद्या पाटावर किंवा चौरंगावरच बसवावा, तो तसाच खाली बसू नये. त्यासाठी तुम्ही लाकडाचा पाट घेऊ शकता आणि त्या पाटावर तुम्ही लाल रंगाचं पिवळ्या रंगाचं वस्त्र टाकायचं असतं. आणि अर्थात आपल्याला अखंड तांदळाची रास तिथे ठेवायची असली, तुटलेला तांदूळ आपण पूजेमध्ये वापरत नाही. तर ही गोष्ट देखील आपल्याला लक्षात ठेवायची आहे की आपल्या गणपती बाप्पांचा चेहरा हा पूर्वेकडेच असायला हवा. त्याचबरोबर गणपती बाप्पांचा जो कलश आहे, जी कलश स्थापना आपण करत असतो तर ती आपल्याला गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला आणि आपल्या डाव्या हाताला, गणपती बाप्पांचा उजवा हात अर्थात आपला डावा हाताला कलशाची स्थापना ही करायची असते. त्याचबरोबर जो दिवा आपण लावत असतो तो गणपती बाप्पांच्या डाव्या हाताला आपण लावायचा, कारण आपण उजव्या हाताला गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या उजव्या हाताला आपण कलश स्थापना केली आहे तर डाव्या हाताला आपण ते दिवा लावायचा असतो. आता दिवा बघा तुम्ही कुणाकुणाकडे अखंड दहा दिवस दीप सुरू असतो, अखंड दीप सुरू ठेवतात. मात्र तुम्हाला जर अखंड दीप सुरू ठेवणं शक्य नसेल तर निदान तुम्ही सकाळ आणि संध्याकाळ एक ते दोन तास तुमचा दिवा प्रज्वलित राहील अशा पद्धतीने तरी तो प्रज्वलित करावा. सकाळ संध्याकाळ. सकाळी पूजा करताना देखील तुम्ही त्यामध्ये असं एवढं भरपूर तेल टाका की तो एक दोन तास तरी राहील आणि संध्याकाळी पण प्रदोषकाळी पण तुम्ही तसाच दिवा लावायचा. रोज सकाळ संध्याकाळ बाप्पाच्या मूर्तीजवळ दिवा लावायचा. जर अखंड लावला तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर आरती करत असताना बऱ्याच घरांमध्ये मी बघितलं आहे की तांदूळ ठेवतात आणि तांदूळावर कापुराच्या वड्या टाकून त्यांनी आरती केली जाते, त्याला कर्पूर आरती म्हणतात. खरं तर आरती करण्याची पद्धत अशी आहे की तुपाच्या फुल तूप शुद्ध गाईच्या तुपामध्ये फुलवाती भिजवून, म्हणजे फुलवात सगळ्यांना माहिती आहे, स्क्रीनवर दिसते, आमच्याकडे तरी आम्ही तशीच करतो, म्हणजे लहानपणापासून मी बघत आली आहे माझ्या आईला आजीला, तर आम्ही त्याच पद्धतीनं. कारण आता बघा काही काही जणांना माझं पटणार पण नाही, पण विचार करा तांदळावर आपण ते अन्न आहे आणि त्या अन्नावर तुम्ही कापूर जाळताय. आणि हे बघा हे एक विशिष्ट पद्धतीने केलं जाणारा तांदूळावर कापूर जाळणारी वेगळी पद्धत असू शकते, पण आरतीच्याच वेळी आपण तुपाच्या दिव्यानीच गणपती बाप्पांची आरती करायची असते. बरेच जर तांदूळावर कापूर ठेवून तो तांदूळ फार जळतो, काळा होतो. अन्न जाळणं आणि पूजा म्हणजे मला तरी हे योग्य वाटत नाही. बघा तुमच्याकडे शेवटी जर पहिलेपासून तशी पद्धत असेल तर तुम्ही तसंच करा, पण एक व्यवस्थित शास्त्रशुद्ध पद्धत सांगायची झाली तर तुपाच्या दिव्यानेच बाप्पाची आरती करणं हे सगळ्यात शुभ मानलं जातं. आता ज्याला पटतं त्यांनी घ्यावं, नाही पटत त्यांनी सोडून द्यावं. दुसरी गोष्ट अशी की बघा आपण जो जानवं गणपती बाप्पांना आपण दोऱ्याचं जानवं घालतो, तर काही जण विकत आणतात, मी घरीच बनवते दोऱ्याचं जानवं, अकरा याचं एकवीस याचं, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही बनवायचं. आणि गणपती बाप्पांना जानवं घालत असताना ती डावीकडून उजवीकडे, डाव्या हाताकडून उजव्याकडे घालायचं असतं असं. त्याचबरोबर कापसाचं जे वस्त्र, मण्यांचं कापसाचं वस्त्र आपण बनवतो, अकरा याचं बनवा किंवा एकवीस याचं, तर ते तुम्ही गळ्यातनं गणपती बाप्पांना घालायचं असतं. आता पुढची गोष्ट अशी की गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या आजूबाजूला तुम्ही बरंच आपण डेकोरेशन करतो, त्यामध्ये लक्षात घ्या की चामड्याच्या वस्तू नसाव्या, कारण चामड्याच्या वस्तू असं म्हणतात की जनावरांच्या चामड्यापासून त्या वस्तू बनवल्या जातात, त्यामुळे गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या आजूबाजूला चामड्याच्या वस्तू नसाव्यात. त्याचबरोबर गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या समोर किंवा पाठीमागे चुकूनही आरसा लावू नये.
असं सांगितलं जातं. त्याचबरोबर गणपती स्थापना म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन हे निषिद्ध मानलं जातं. त्याचबरोबर जिथे तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती बसवणार आहात तिथे अर्थात तुम्ही आधी संपूर्ण आपल्या घराची स्वच्छता स्वच्छता झालेली असेल, पण त्या गणपती बाप्पा येण्याआधी एकदा परत आपण संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं असतं. त्याचबरोबर जेव्हा आपण गणपती बाप्पांचा अभिषेक करतो त्यामध्ये गंगाजलाचा वापर आवर्जून करावा. त्याचबरोबर बघा असं म्हणतात की हे गणपती बाप्पा तुमच्या आता कुणाकडे दीड दिवसाचा असतो, कुणाकडे पाच दिवसाचा असतो, तर कोणाकडे पूर्ण दिवसांचा असतो. तर असं म्हणतात की या दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचं पालन हे आवर्जून करावं. त्याचबरोबर मद्यपान, धूम्रपान, मांसाहार हा टाळायलाच हवा. तुम्ही तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीने हे टाळायला हवं. घरामध्ये तर हे करायचंच नाही, पण बाहेर जाऊनही खायचं नाही, हे पूर्णपणे चुकीचं आहे खरं तर. पण अर्थात प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, त्यामुळे आपण कुणाला फोर्स करू शकत नाही. आता गणपती बाप्पांची आरती सकाळ संध्याकाळ ही झालीच पाहिजे. असं नाही की मग आम्हाला वेळ नाही मग आम्ही एक वेळेस करतो, असं नाही. दोन्ही वेळेस बाप्पांची आरती ही व्हायलाच हवी. आणि सकाळी खूप असं दहा आणि अकरा वाजवायचे नाही आरतीला. आरतीची वेळ ही जास्तीत जास्त नऊ पर्यंत खूप झालं, आठ साडेआठ नऊ खूप वेळ होऊन गेली. याच्या आधीच आपल्याला बाप्पांची आरती करायची असते. आपल्याला काय एक आरती म्हणायची असते, एक कापूर आरती, मंत्र पुष्पांजली एवढंच म्हणायचं असतं, जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे रोज बघा आपल्याला सकाळी बाप्पांची जेव्हा आपण पूजा करू तेव्हा रोज ती जुनी फुलं काढून टाकायची, नवीन हार फुलं बाप्पांना अर्पण करायचा. दुर्वांची जुडी आवर्जून, दुर्वांची जुडी दोन्ही वेळेस मिळत नसेल तर एक वेळ तरी बाप्पांना दुर्वांची जुडी आवर्जून अर्पण करावी. एकवीस दुर्वांची जोडी, त्याबरोबर दुर्वा बघा ते तीन असलेल्याच अशी तीन याची एक जुडी असते बघा तीच, कारण एक मध्ये आतमध्ये फसले असते कधी कधी, मग ते चार याचं होऊन जातो. नीट बघून दुर्वांची तीन याची जुडी बाप्पांना, एकवीस दुर्वांची जुडी बाप्पांना अर्पण करायची. त्याचबरोबर रोज प्रसादामध्ये गोळाचा नैवेद्य असला तर अतिशय उत्तम. वेगवेगळ्या प्रकारचे मोदक आपण बनवू शकतो. बघा सकाळी गडबड असते त्यामुळे मोदक बनवायला वेळ मिळत नाही, तर तुम्ही त्यावेळी शिरा, त्याचबरोबर दही भाताचा नैवेद्य किंवा मग तुम्ही शेवया असे पदार्थ बाप्पांना सकाळी दाखवू शकता. पण रात्री मात्र बाप्पाच्या आवडीचे मोदक तुम्ही आवर्जून बनवावेच. सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस आरती करावी. सायंकाळच्या वेळी पण एकदम साडेआठ नऊ वाजवायची नाही, आपली शान छानपैकी प्रदोष समयी बाप्पांची आरती करायची आहे. त्याचबरोबर बघा ज्या म्हणजे प्रयत्न करा, आज शेवटी माणूस आहे, राग हा येतोच, पण रागावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. घरामध्ये वादविवाद भांडणं टाळा. नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही याच्यासाठी तुम्ही तुमचं घरात, तुमच्या घरातल्या परिवारातील सदस्यांचे मन प्रसन्न राहणं गरजेचं आहे. सगळे शेवटी आपल्या मनाचेच खेळ आहे, आपल्या श्रद्धेचाच भाव आहे. त्यामुळे तुम्ही जेही कराल ते मनाभावापासून श्रद्धेने आणि स्वच्छ अंतःकरणाने करा. बघा, आणि कधी तुमच्या तुमच्याकडनं एक गोष्ट लक्षात घ्या, गणपती बाप्पा आणताना किंवा गणपती बाप्पाची स्थापना करण्याआधी जर आपल्या घरातली आणलेली गणपती बाप्पांची मूर्ती भंग पावली तर घाबरायचं नाही. त्या गणपती बाप्पाच्या मूर्तीला दही भाताचा नैवेद्य दाखवून ती लगेच विसर्जन करायची आणि दुसरी मूर्ती तुम्ही घरी घेऊन यायची. आता जेव्हा आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार असतो, अर्थात आपण विड्याच्या पानावर एक सुपारी गणपती बाप्पा म्हणून स्थापन करतो. तर ती का करतो? जी मेन आपली पार्थिव मूर्ती आहे तिला जर काही इजा वगैरे झाली त्यासाठी आपण ती साईडला स्थापन करत असतो. किंवा मग काही जण देवघरातला गणपती देखील तिथे ठेवतात की जेणेकरून आपल्याला त्या गणपती बाप्पावर अभिषेक देखील करता येतो, त्याची विधिवत पूजा देखील करता येते. मात्र तुम्ही गणपती बाप्पा देवघरातला ठेवू शकत नसाल, कारण कसं होतं तेव्हा आपल्याकडे वेगवेगळ्या पूजा पण असतात, तर तेव्हा गणपती बाप्पाची मग पूजा कशी करायची तर प्रश्न पडतो. त्यामुळे तिथे तुम्ही सुपारीचे गणपती बाप्पा म्हणून मांडला तरीही चालतो आणि त्याची पंचोपचार षडोपचार पूजा करून तो स्थापन दहा दिवस व्यवस्थित राहू शकतो. तर बघा, गणपती बाप्पाला लाल फूल तुम्ही आवर्जून अर्पण करा. जास्वंदीचं तुम्हाला रोज फूल मिळालं तर अतिशय उत्तम. या दिवसांमध्ये दहा दिवस आपल्या घरामध्ये वातावरण अगदी प्रसन्न असावं. गणपती अथर्वशीर्षमचं पठण आपल्या घरामध्ये रोज झालंच पाहिजे. सकाळ संध्याकाळ वाचलं गेलंच पाहिजे. वाचायला वेळ मिळाला नाही तर निदान ऍटलिस्ट तुम्ही युट्यूबवर लावून ते श्रवण तरी करा. आणि गणपती बाप्पाचा ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जमेल तेवढा तुम्ही जप करा. तसंच या गण गणेश ऋण ऋणमुक्ती स्तोत्र देखील तुम्ही या दिवसांमध्ये पठण करू शकता. त्याचा सुद्धा एक सोपा छान उपाय आहे, सेवा आहे. आपल्यावर जे कर्ज वगैरे झाले ते तर तो आपण नंतर बघू तो, पण आता फक्त आपण हेच बघणार आहोत की आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा आणल्यावर आपण कुठल्या कुठल्या चुका टाळायच्या आहेत, तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. त्याचबरोबर बघा, एक अजून सांगायचं राहिलं, जे आपण गणपती बाप्पांच्या समोर फळं ठेवत असतो पाच, ती फळं बघा पूर्ण खराब होऊ देऊ नका. ती फळं चांगली आहेत तोपर्यंत एक दोन दिवसात फळं खराब होत नाही, पण तीन चार दिवस झाले की फळं खराब होतात, तर ती तुम्ही फळं खाऊन टाका, नवीन फळं आणा परत तिथे दुसरी फळं. नाही तर मी काही काही जणांकडे खूप बघितलंय की दहा दिवसांपर्यंत ती फळं तिथेच तशी असतात, पार त्याला ते चिलटं लागतात, त्याला घाण मुंग्या लागतात, त्याचा वास येतो. तर कृपा करून असं करू नका. रोज तिथलं जे आपण निर्माल्य आहे ते तुम्ही काढा, हळुवारपणे काढा, कलशाला धक्का लागणार नाही याची काळजी घ्या, बाप्पांची मूर्तीला इजा होणार नाही याची काळजी घ्या आणि रोज तिथलं नवीन तुम्ही फुलं पत्री अर्पण करा. त्याचबरोबर जो तुम्ही नैवेद्य तिथे ठेवता, कुठलाही नैवेद्य असो, तो थोडा वेळ अर्धा एक तासांनी तो अर्धा एक तासांनी तुम्ही तो नैवेद्य स्वतः ग्रहण करा किंवा तुमच्या घरामध्ये मुलं असतील तर त्यांना खायला द्या. पण तिथे सकाळचा ठेवलेला नैवेद्य संध्याकाळपर्यंत तिथेच तसा ठेवू नका. आपल्यासमोर आपण जेवणाचा ताट दिवसभर घेऊन बसतो का? नाही ना. मग असं देवासमोर आपण दिवसभर ते कसं ठेवणार?
त्यामुळे ते बदलत चला आणि फळं देखील तुम्ही आवर्जून बदला. त्याचबरोबर बघा, तुम्ही जेव्हा आपण जेव्हा आरती करायला उभं राहतो तर अर्थात आपल्या पायाच्या खाली चटई किंवा सतरंजी वगैरे आसन एखादं असावं. जमिनीवर डायरेक्ट जमिनीवर उभं राहून तुम्ही आरती असं आरती करू नये असं सांगितलं जातं. त्यामुळे आरती करताना आरती करत असताना घंटा देखील आपल्याला वाजवायची असते आणि दररोज आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांचा जय जयकार हा झालाच पाहिजे. तर अशा साध्या सोप्या ह्या ज्या काही नियम आहेत जे सांगितलेले आहे की जे आपल्याला पाळायचे आहेत आणि अगदी काही कठीण नाही आहे, जे यापैकी ते बऱ्याच तुम्हा सगळ्यांना यापैकी बऱ्याच गोष्टी माहीत असतील, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगितलं. तर तुम्ही सुद्धा.